नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आपण आत्ता बोलतो आहे आणि अगदी काही मिनिटांपूर्वी बीडमधलं सर्वपक्षीय जो मोर्चा, मूकमोर्चा, जी सभा होती ती आता जस्ट नुकतीच संपलेली आहे. हा विषयच घ्यायचं खरं कारण बीडमधली जी घटना आहे, santosh deshmukh यांची जी निर्घृण हत्या झाली आहे ती खरं तर माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेला साधारणपणे 20 दिवस झाले, आरोपी सापडत नाहीत. विशेषतः गेल्या 17-18 दिवसामध्ये महाराष्ट्रभर ज्या मुख्य आरोपीची किंवा या सगळ्या घटनेमागे ज्याचा हात आहे असं म्हटलं जातं त्या मुख्य आरोपीची, त्याचा मागमूससुद्धा पोलिसांना अजून लागत नाही आहे, त्याची अटक होत नाही आहे आणि जसे जसे दिवस जातील तसं हा असंतोष वाढताना दिसतोय. आजची जर सभा आपण पाहिली, आजचा तो मोर्चा पाहिला बीडमधला, तर तो खरं तर सर्वपक्षीय होता. सत्ताधारी भारतीय जनता पक्षापासून सर्वच पक्षांचे विद्यमान आमदार, माजी आमदार, सर्वपक्षीय बीड जिल्ह्यातले नेते या सभेला, या मोर्चाला हजर होते. स्वतः संभाजीराजे, मनोज जरांगे पाटील, प्रकाश सोळंके, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, सुरेश धस यांच्यापासून अभिमन्यू पवार असे अनेक आमदार आणि नेते या मोर्चात सहभागी झाले. प्रत्येकाने तिथं भाषण सुद्धा केलं. सर्वांची मागणी एकच आहे, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या नराधमांना लवकर अटक करा आणि त्यांच्यावरती कारवाई करा. खरं तर ही घटना घडल्यापासून संपूर्ण बीड जिल्हा असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक भयंकर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राजकीय वादातनं महाराष्ट्रात यापूर्वी अनेक हत्या झाल्यात, अनेक खून झालेत. मात्र ज्या पद्धतीनं santosh deshmukhांचा खून झाला, त्यांना मारहाण करतानाचं जे काही वर्णन, मारहाणीचं जे काही वर्णन आहे ते ऐकून कुठल्याही संवेदनशील माणसाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही आहे. विधानसभेमध्ये आमदार सुरेश धस यांनी तो सगळा प्रकार सांगितल्यानंतर खरं तर या सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य महाराष्ट्राला कळालं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कुणालाही सोडणार नाही असं विधानसभेत सांगितलेलं आहे. खरं तर ज्याचा खून झाला तो भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता होता.
लोकसभा विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा त्या भागातला, त्या गावातला बूथ प्रमुख म्हणून सुद्धा santosh deshmukh यांनी काम केलंय. पण तरीसुद्धा म्हणजे आजचा मोर्चा हा सर्वपक्षीय होता, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पक्षाचा नव्हता, तर केवळ आणि केवळ santosh deshmukh यांच्या खुन्यांना अटक करावी या मागणीसाठी खरं तर तो सर्वपक्षीय मोर्चा होता. पण गेल्या काही दिवसामध्ये दोन्ही बाजूनी त्याला जातीचा रंग द्यायचा प्रयत्न होतो आहे. अर्थात कुठल्या एका बाजूनं नव्हे तर दोन्ही बाजूनं तुम्ही जर सोशल मीडिया पाहिला तर तुमच्या ते लक्षात येईल. खरं तर गेल्या वर्षभरापासून बीड जिल्ह्यातलं एकूण जे वातावरण होतं ते दोन समाजामध्ये, विशेषतः मराठा आणि वंजारी समाजात दुही निर्माण होईल अशा स्वरूपाचं वातावरण होतं. सुदैवानं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीनंतर ते वातावरण काहीसं निवळतंय असं वाटत असताना ही घटना घडली. अर्थात santosh deshmukhांचा खून हा कुठल्या एका विशिष्ट जातीच्या लोकांनी विशिष्ट जातीच्या माणसाचा खून करायचा या भूमिकेतनं केलेला दिसत नाही आहे. त्यामुळं आपण समाजाने त्याकडं त्या दृष्टीनं पाहू नये आणि जे काही ठराविक लोक तसं चित्र निर्माण करायचा प्रयत्न करतात त्यांनी तर ते बिलकुल करू नये. santosh deshmukh यांचा खून हा माणुसकीचा खून होता. ज्या पद्धतीनं त्यांची हत्या करण्यात आली, माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना होती. तो वंजारी होता, हा मराठा होता, तो माळी होता, हा धनगर होता, हा विषय इथं येत नाही, जातीचा विषय येत नाही. केवळ आणि केवळ माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य ज्या कुठल्या नराधमांनी केलेलं आहे त्यांना लवकरात लवकर अटक ही झाली पाहिजे. अर्थात त्यातल्या काही लोकांना अटक झाली आहे, पण जे उरलेले लोक आहेत, जे सूत्रधार आहेत असं म्हटलं जातंय, त्या लोकांना अटक झाली पाहिजे. त्याशिवाय या एकूण जे काही वातावरण आहे ते वातावरण शांत होण्याला, ते वातावरण निवळण्याला त्याशिवाय मदत होणार नाही. आणि खरोखरच एक गावगाड्यात काम करणारा, 3 वेळा सलग सरपंच राहिलेला santosh deshmukh यासारखा माणूस आणि यापूर्वीच्या कुठल्याही राजकीय वादात, म्हणजे राजकारणात असूनसुद्धा राजकीय वादामध्ये पोलीस केसेस किंवा अशा कुठल्याही गोष्टीत नसलेला सरळ मार्गी काम करणारा हा santosh deshmukh नावाचा जो सरपंच होता, जो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होता, मला असं वाटतं की त्याचा जो खून झाला आहे तो केवळ त्याला जातीचा पातीचा कुठलाही रंग नाही, गुन्हेगाराला जातपात नसते. ज्या भूमिकेतनं त्यांनी खून केलेला आहे तो केवळ एक साधी अपमानाची घटना आणि त्यातून अत्यंत भीषण पद्धतीनं केलेला खून, असं हे अशी ही घटना आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी, गुन्हेगारी वृत्ती असलेला माणूसच असं करू शकतो. आणि बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः परळी तालुका, परळी जे काही बदनाम झालेलं आहे ते बीड जिल्हा संपूर्ण खरं तर परळीमुळं बदनाम झाला आहे. आपण बघत असाल सोशल मीडियामध्ये बीडचा बिहार झाला आहे का असं म्हटलं जातं आहे, पण मला असं वाटतं की संपूर्ण बीड जिल्ह्यातले सगळे जे काही तालुके आहेत तर या सगळ्या तालुक्यांमध्ये इतकी भीषण, इतकी गुन्हेगारी, इतकी खंडणीखोर असा जो काही प्रकार आहे तो संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये नाही, परळीसारख्या काही भागामध्ये आहे. आणि परळीतले काही लोक जिल्ह्यामध्ये असं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करतायत. दुसऱ्या तालुक्यांमध्ये जाऊनसुद्धा अशा पद्धतीची गुंडगिरी आणि अशा पद्धतीच्या गोष्टी करतायत. त्यामुळं बीडची जी काय प्रतिमा आहे ती संपूर्ण जिल्ह्याची प्रतिमा बीडचा बिहार झाला आहे का अशी चर्चा आपण सोशल मीडियावरती ऐकतोय. मगाशी मी म्हटलं तसं santosh deshmukh यांची जी काय निर्घृण हत्या झालेली आहे ती कुणा एका जातीच्या माणसाची नव्हे तर माणुसकीचीच हत्या झाली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना या नराधमानी केलेली आहे. तुम्ही जर आमदार सुरेश धसांनी विधानसभेत जे काही वर्णन सांगितलं किंवा सुरेश धसांशिवाय वेगवेगळ्या माध्यमातून जे काही आता समोर येत आहे ते अत्यंत भीषण होतं. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं ते वाल्मिक कराड, जे गोपीनाथ मुंडे यांचे उजवे हात समजले जातात. संपूर्ण गोपीनाथ मुंडेंचं संपूर्ण जे काही राजकारण आहे किंवा जिल्ह्यातलं एकूण जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेचे प्रमुख सूत्रधार वाल्मिक कराड आहे असं सांगितलं जातं. आणि संपूर्ण या घटनेमागं जे संपूर्ण नाव घेतलं जातं आहे ते वाल्मिक कराड यांचं नाव सर्वच पातळ्यांवरती पुढे येत आहे आणि वाल्मिक कराड सापडत नाहीत. मला असं वाटतं की महाराष्ट्र वाल्मिक कराड असे कोण आहेत की जे महाराष्ट्र पोलिसांना सापडत नाहीत? खरोखरच जोपर्यंत यातला खरा सूत्रधार सापडत नाही, वाल्मिक कराडांना अटक होत नाही, तोपर्यंत हे जे काही संशयाचं वातावरण आहे किंवा एकूण असंतोष जो आहे, प्रचंड असंतोष या सगळ्या घटनेचा महाराष्ट्रभर आहे, तो शमला जाणार नाही. आणि मला या निमित्तानं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची की जो खून झाला आहे तो एका व्यक्तीचा झाला आहे, तो कुठल्या जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या, विचाराच्या माणसाचा नव्हे, तर एका खूप चांगल्या सर्वसामान्य गावगाड्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा अत्यंत निर्घृणपणे खून झाला आहे. आणि जी खून करण्याची जी पद्धत होती ती माणुसकीला काळीमा फासणारी होती. त्यामुळे या घटनेची दखल माध्यमांनी तर गेले 15-20 दिवस घेतलेलीच आहे. जोपर्यंत यातल्या खऱ्या आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हे वातावरण शांत होईल असं मला वाटत नाही आहे. अर्थात या ठिकाणी पोलीस यंत्रणा, राज्य सरकारने सुद्धा अत्यंत योग्य आणि ज्याला आपण म्हणू की तिथला SP तातडीनं बदलला, पोलिसांवरती कारवाई केली, SIT नेमलेली आहे, CID चौकशी, अशा अनेक गोष्टी होत आहेत.
हा केवळ एका विशिष्ट व्यक्तीला अटक करण्यापुरता प्रश्न नव्हे, तर मला वाटतं सरकारने या निमित्तानं बीड जिल्ह्यामध्ये जे काय या निमित्तानं ज्या काही बीड जिल्ह्यातल्या गोष्टी समोर येत आहेत त्याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना करावी आणि बीड जिल्ह्यामधलं हे जे दहशतीचं राजकारण, दहशतीचं वातावरण हे पूर्णपणे उखडून टाकावं, हेच खरं तर या निमित्तानं सगळ्यात महत्त्वाचं ठरेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. या घडामोडींवरती आपलं लक्ष राहीलच, आपण बोलत राहू. आज इथं थांबूया, धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर BAKHARLiveला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.